नमस्कार, प्रबुद्ध भारतमध्ये आपले स्वागत आहे. मी रोहित जोगदंड. आज आपण अमरावती या ठिकाणी आलेलो आहोत. इथे वंचित बहुजन आघाडीची लोकशाही गौरव महासभा होणार आहे. या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या महासभेला मार्गदर्शन करणार आहेत. तर काही नागरिक आलेले आहेत तिथे या महासभेला पाहण्यासाठी, बाळासाहेबांचं भाषण ऐकण्यासाठी. तर त्यांना काही प्रश्न विचारूया आपण वंचित बहुजन आघाडी संदर्भात. तर कुठून आलात तुम्ही?
मी बुलढाणा जिल्ह्यावरून, खामगाव तालुक्यावरून आलो. रामेश्वर भिकाजी तायडे नाव आहे माझं आणि मी बाळासाहेब आंबेडकरांच्या या सभेसाठी आलेलो आहे.
बाळासाहेबांच्या सभेसाठी?
हो, बाळासाहेबांच्या सभेसाठी आलेलो आहे.
तर वंचितची तुम्हाला काय वाटतं, किती मोठी ताकद आहे या महाराष्ट्रामध्ये?
वंचितची खूप मोठी ताकद आहे या विदर्भामध्ये, महाराष्ट्रामध्ये पूर्ण वंचितची ताकद आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी या महाराष्ट्रावर नव्हे या देशावर अशी पकड केलेली आहे. इथला सोशील, इथला गरीब वंचित घटक जो आहे यांच्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी एक नवीन लढा उभारलेला आहे. आणि हे आज जे सरकार आलेलं आहे, हे सरकार इथल्या प्रस्थापित हे जे सरकार आहे या सरकारांनी गोरगरिबावर, त्याचप्रमाणे शेतकऱ्यावर, इथल्या शिक्षणावर असे आघात केलेले आहेत. आणि हा आघात वाचवण्यासाठी, हे संविधान वाचवण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी ही मोर्चा बांधणी केलेली आहे. आणि ही मोर्चा बांधणी बाळासाहेब आंबेडकरांची आता सक्सेस होऊ पाहत आहे. आणि याचा धसका हा BJPने घेतलेला आहे, काँग्रेसने घेतलेला आहे आणि राष्ट्रवादीने सुद्धा घेतलेला आहे.
एवढी मोठी ताकद तुम्ही म्हणताय महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांची आहे, वंचितची आहे, पण काँग्रेसला पत्र व्यवहार करूनही वंचित बहुजन आघाडीला बोलत नाही.
त्यांना एक धाक तयार झालेला आहे सर्वांना की बाळासाहेब आंबेडकरांच्या या सोशल इंजिनिअरिंगमुळे हा एवढा मोठा वर्ग बाळासाहेब आंबेडकरांच्या बाजूने झुकलेला आहे. आणि कदाचित हे नेतृत्व मोठं जर झालं तर उद्या आपण कुठेतरी कमी पडू, म्हणून ते बाळासाहेब आंबेडकरांना आता डावलण्याचा प्रयत्न करत आहेत.
तुम्हाला काय वाटतं की वंचित बहुजन आघाडीला काँग्रेसने जर सोबत घेतलं नाही तर भाजपला हरवणं शक्य आहे का?
2019ची पुनरावृत्ती झाल्याशिवाय राहणार नाही. 2000 ते बोंबलून राहिले, ते स्थिर सांगून राहिले की आमचं 2019ला 19 जागेवर, सॉरी 11 जागेवर वंचित बहुजन आघाडीने पराजय केलेला आहे, आता त्याच्यापेक्षा जास्त होईल. हां, तर काँग्रेसने या गोष्टीचा एक धडा घेतला पाहिजे, एक विचार केला पाहिजे आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना सन्मानजनक वागणूक देऊन इंडिया आघाडीमध्ये, इंडिया अलायन्समध्ये सामील करून घेतलं पाहिजे.
जर काँग्रेसनं वंचित बहुजन आघाडीला सोबत घेतलं नाही तर काय परिणाम पडेल?
त्याच्या सीटा एकही येणार नाहीत.
काँग्रेसच्या सीट हां.
येणार नाहीत.
मी अमरावतीवरून आलेली आहे.
काय नाव तुमचं?
आशा वर्कर म्हणून आहे, मी काम करते. अमरावतीवरून आलेली आहे, रमाबाई आंबेडकर नगर येथून.
कशासाठी आला येथे?
इथे आज बाळासाहेब आंबेडकरांची सभा आहे आणि त्या सभेला आमच्या नगरातील जवळजवळ म्हणजे सर्वच लोक आलेले आहेत.
सर्व लोक आले. तर वंचित बहुजन आघाडीची एवढी ताकद आहे महाराष्ट्रामध्ये, तर तुम्हाला काय वाटतंय की काय परिणाम होईल वंचित बहुजन आघाडीचा?
नाही, यावेळी तर बाळासाहेब आंबेडकरच निवडून येतील अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे, कारण आम्ही सर्व अमरावती जिल्ह्यामध्ये पूर्ण प्रचार बाळासाहेब आंबेडकरांचाच सुरू आहे.